नमस्कार, पाहूयात आजच्या ठळक घडामोडी बहिष्कृत चळवळीच्या माध्यमातून. कलेढोण आरोग्य विभागात कर्मचाऱ्यांमुळेच आरोग्य विभाग धोक्यात. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय बॅरिस्टर बाबासाहेब भोसले कुटीर रुग्णालय येथे कर्मचाऱ्यांनी केली कचराकुंडी. विमल, गोवा, गुटखा खाऊन खिडकीतून थुकून आरोग्य विभागाचं भान न ठेवता मनमानी कारभार. दोन वेळा नोटीस देऊनही कर्मचाऱ्यावर कारवाई नाही. याच हॉस्पिटलमध्ये दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी त्यांनी मोर्चा काढून सर्पदंश उपचारासह हलगर्जीपणा केल्यामुळे एकाचा जीव गेला होता. यासाठी डॉक्टर तांबोळी यांची चौकशी करावी व तात्काळ निलंबन करण्याची मागणी केली होती. अद्याप चौकशी झाली नसून आजही हॉस्पिटलमध्ये तांबोळी डॉक्टरच्या सल्ल्याने उपचार केले जातात अशी चर्चा आहे. कर्मचारी व डॉक्टर तांबोळी, सातारा सिव्हिल सर्जन करफे यांच्या संगनमताने कलेढोण हॉस्पिटल चालत असल्याचे दिसत आहे. तांबोळी डॉक्टरांना परत आणण्यासाठी सिव्हिल सर्जन करफे यांचा प्रयत्न असल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे. सिव्हिल सर्जन करफे व डॉक्टर तांबोळी यांची पुन्हा चौकशी व्हावी यासाठीच पालकमंत्री व आरोग्यमंत्री यांच्याकडे निवेदन देणार असल्याचे नागरिक व भाजप खटाव तालुका मीडिया प्रमुख प्रवक्ता विशाल चव्हाण यांनी सांगितले.